राजा हरिश्चंद्र हे अत्यंत दानशूर व्यक्ती होतो आणि सत्यची कास त्यांनी कधीच सोडली नाही अशा या राजाची माहिती आपल्या सर्वांनाच आहे परंतु त्या मागील कथा काय आहे हे, हे आपल्यापैकी बऱ्याच श्रोत्यांना माहिती नाही त्याविषयी एकदम सविस्तर कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर नमस्कार श्रोते हो तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये आणि अशा प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा अत्यंत दानशूर हरिचंद्र हा इश्वाकूवंशीय राजा होता हा नरेश धर्मपालनासाठी तत्पर असून तो कधीही आपले वचन मोडत नसे अशीच त्याची प्रसिद्धी होती राजा त्रिशंकू आणि राणी सत्यवती यांचा हा ज्येष्ठ पुत्र त्यांच्या पत्नीचे नाव तारामती होते कुठे तिचा उल्लेख शिबिका शिब्या तर कुठे चंद्रमती असाही आहे ही शिबीराजाची कन्या ती देखील आपल्या पती एवढीच पुण्यमान आणि धर्मशील होती यांच्या मुलाचे नाव रोहित हरिचंद्र राजा गुरु गुरुवशिष्ठांचा शिष्य त्याची ही ओळख या कथेला रंग देते राजा हरिचंद्राच्या हृदयद्रावक कथेवर नामदेव जनाबाई विष्णुदास मुक्तेश्वर श्रीधर अशा अनेक संत महात्म्यांनी लिहिले आहे त्यातीलच जनाबाईंचे हरिचंद्र ख्यान लोकांत अधिक ठसले आहे यातूनच स्वप्नात राज्यदान केल्याची कथा जनमानसात रुळली आहे या राजाच्या अनेक कथा विविध ठिकाणी थोड्याफार फरकाने वाचनात येतात आता आपण या कथेकडे वळू विश्वामित्र ऋषी एकदा तपश्चर्याला बसले होते राजा हरिचंद्र त्याच ठिकाणी मुरगईला आला होता त्याच्या सेवकांसह येण्याने आणि सर्व कोल्हामुळे विश्वामित्रांच्या साधनेत खंड पडला ते संतापले हरिश्चंद्र राजा ब्रह्मर्षी वशिष्ठांचा शिष्य आहे हे समजले तेव्हाच त्यांनी ते राजाची परीक्षा पाहिजे ठरवले वशिष्ठ आणि विश्वमित्र यांच्यातील वितृष्ट सर्व परिचित आहे राजाला सर्व प्रकार कळल्यावर त्याने विश्वमित्र ऋषींची क्षमा मागितली आणि प्रायचित्त मागितले विश्वमित्र ऋषींनी त्याचे संपूर्ण राज्य मागून घेतले राजाने खरोखरच ते अर्पण केले राजवस्त्रे उतरून वल्कने नेसून आपली पत्नी आणि मुलगा रोहित यांच्यासह राजधानी सोडून निघाला निघताना विश्वमित्र ऋषींनी त्यांच्या समोर आणखीन कट ठेवली ठराविक दिवसात त्यांनी एक लाख सुवर्ण मुद्रांची मागणी केली धर्मशील राजा येथेही कमी पडला नाही त्याने हे देखील मान्य केले एकदा राज्य सोडल्यावरती राजा ही मागणी कशी पूर्ण करू शकणार होता त्याचे स्वतःचे असे काहीच शिल्लक राहिले नव्हते शेवटी परिस्थितीने गाजलेल्या तरी स्वतःचा शब्द मोडण्यास तयार नसलेल्या सत्यप्रिय राजा हरिचंद्राला तेवढ्या सत्यनिष्ठ असलेल्या त्याच्या पत्नीने या धर्मसंकटातून सोडवले आणि स्वतःच विकण्यास सांगितले राजाने नाईलाजाने स्वतःच्या पत्नीची आणि मुलाची विक्री केली परंतु तरीही जेवढे द्रव्य जमा करायचे तेवढे तो जमा करू शकला नाही अखेर त्या राजाच्या सार्वभौम राजाने स्वतःचा विक्रय केला एका स्मशानभूमीची देखरेख करणाऱ्याने त्याला विकत घेतले पुढे राजा प्रेतांचे दहन करून त्यावर कर घेणे हे काम करू लागला एवढ्यावरही राजाचे दुर्दैव संपले नाही काही दिवसांनी बागेत फुले गोळा करण्यास गेलेल्या राजाच्या पुत्रास म्हणजे रोहित यास सर्पदंशाचे निमित्त झाले आणि तो मरण पावला नवसाने झालेला पुत्र मृत झालेला पाहून राजा आणि राणी दोघांची अवस्था बिकट झाली खरी परीक्षा पुढेच होती राजपुत्राचे दहन करण्यासाठी त्याच्या आईने स्मशानातील कर भरणे आवश्यक होते राजाचा धर्म त्याला कर न भरता दहन कर्म करण्यास परवानगी देऊ शकत नव्हता दासी असलेल्या तारामतीकडे कर एवढी रक्कम नव्हतीच नियमानुसार हरिचंद्र राजाने तारामतीकडे तिच्या वस्त्रातील अर्धा हिस्सा मागितला एका सर्वसंपन्न राजाच्या पत्नीला अखेर नेस्ते वस्त्रे फाडून देण्याची वेळ यावी आणि आपल्या पत्नीची व मुलांची शोकांतिका पाहण्याची वेळ राजा हरिचंद्रावर यावी यासारखे दुर्दैव ते कोणते असणार तरीही राजाने धर्म सोडला नाही आपले वचन मोडले नाही अर्थातच विश्वामित्र ऋषींच्या परीक्षेत वशिष्ठ शिष्य राजा हरिचंद्र पूर्णपणे उत्तीर्ण झाला राणी तारामतीला आपले वस्त्रे कर म्हणून द्यावे लागणार एवढ्यातच ऋषी विश्वामित्र येऊन पोहोचले आणि घडणारे अघटित थांबवले राजाच्या सत्यप्रियतेचे आणि धर्मनिष्ठेचे कौतुक करून त्यांनी त्या पतीपत्नीला आशीर्वाद दिले हरिश्चंद्राला राज्यकारभार व सारे गतवैभव पुन्हा मिळाले त्याने दीर्घकाळ धर्माने अयोध्येचे राज्य केले राजाच्या या अडळ धर्मनिष्ठेने विश्वमित्र ऋषींनी आपले सारे पुण्य राजाला दिले त्यामुळे पुढे राजाला स्वर्ग मिळाला खरी तत्वनिष्ठ व्यक्ती कोणतेही संकट आले तरी आपल्या तत्वांना मुरड घालत नाही हेच या कथेतून समजते तर श्रोते हो तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल तर अशा प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद